नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा परत एक नवीन विषय आणि तो म्हणजे कोणतेही काम झाले का आपण म्हणतो देवाजवळ पेढे ठेवा. म्हणजे एखाद्याचं लग्न जर जमलं असेल तर लग्नाची पत्रिका देवाजवळ ठेवा, किंवा एखाद्याने काही शुभारंभ केला असेल, किंवा साधारणतः आखाड महिन्यामध्ये जेव्हा महिला देवीची पूजा करतात आणि देवीला नैवेद्य देतात, म्हणजे कोणतीही गोष्ट झाली का आपण किंवा परीक्षेत यश मिळालं तरी देवाजवळ पेढे ठेवा. आपण असं का म्हणत असतो? साधं घर घेतलं, गाडी घेतलं तरी आपण म्हणतो पेढे वाटतो लोकांना. हे कशासाठी करत असतो लक्षात घ्या. आता याच्याच बद्दलचा आज प्रश्न आहे. आजचा मला प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही याच्यावरती व्हिडिओ बनवा, आपण कोणतेही काम केलं का असे नैवेद्य देतो किंवा देवाजवळ पेढे वगैरे का ठेवतो, लक्षात घ्या. तर मित्रांनो, त्याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, साधी सोपे सुख, शांती, समृद्धी आणि आनंद या सगळ्या गोष्टी असतात. माणसाचं जीवन धावपळीचं असतं, टेन्शनमधलं असतं, लक्षात घ्या. आणि या धक्काधक्कीच्या जगामध्ये प्रत्येकाला सुख शांती हवी असते आणि ही जर मिळवायची असेल मित्रांनो तर त्याच्यासाठी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची श्रद्धा असली पाहिजे, तुमचा स्वतःचा विश्वास असला पाहिजे. कोणावर असला पाहिजे? एकतर तुम्ही तुमच्या आईवडिलांवर तरी श्रद्धा ठेवली पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही एखादा देवाला मानत असाल, कोणालाही गुरु असेल तुमचा कोणी, तर ज्याच्यावर तुमची श्रद्धा असते, विश्वास असतो ना, हे का ठेवतात मित्रांनो? तर आपल्याला असं वाटत असतं की माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने ह्या गोष्टी होत आहेत किंवा देवाच्या कृपेने माझ्याकडे ह्या गोष्टी होत आहेत. आपण असं म्हणतही असतो की आपलं लग्न कार्य असलं तर आपण वरती म्हणत असतो गणेशाच्या कृपेने वगैरे आपण म्हणत असतो. आपण कुठलीही गोष्ट करत असताना देवाच्या कृपेने वगैरे म्हणत असतो, लक्षात घ्या. आणि मग जेव्हा तुमची श्रद्धा आणि विश्वास का असावा लागतो लक्षात घ्या, कारण हे जर नसेल तर आपल्याला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं. कारण तुम्हालाही माहिती असेल का ज्याचा कोणावरच श्रद्धा नाही, कोणावरच विश्वास नाही, तर त्या माणसाला खूपच अडथळे येतात, खूप अडचणी येतात. आणि हे वास्तव आहे. तुम्हाला असे अनेक उदाहरणं समाजामध्ये भेटतील. आता माझे काम होणार नाही किंवा काम माझे होणार आहे याची सुद्धा खात्री असते, लक्षात घ्या. नैसर्गिकरित्या काही लोकांचा सिक्स्थ सेन्स जागृत झालेला असतो आणि त्याने जर ठरवलं, आता समजा मी म्हटलं का लग्नाची मी पत्रिका ठेवली तिथं, किंवा मी देवाला कुठला एखादा कामाचा शुभारंभ झाला आणि पेढे ठेवले, तर मला असं वाटत असतं की माझ्या लग्न जे मी मुलीचं किंवा मुलाचं करणार आहे ते सुरळीत पार पडेल. देवाला पेढे का ठेवतो? की हे देवाच्या कृपेने सगळं झालेलं आहे, ही माझी श्रद्धा असते, माझा विश्वास असतो. यामुळे होतं काय मित्रांनो, माणूस सायकोलॉजिकली स्ट्रॉंग होतो, एक त्याचीवाली पॉझिटिव्ह एनर्जी वाढत असते, सकारात्मक ऊर्जा त्याची करत असते आणि थोडासे युगो प्रॉब्लेम दूर करण्यासाठी सुद्धा आपल्याला जेव्हा आपण श्रेय देतो लोकांना, दुसऱ्यांना श्रेय देतो, त्यावेळेस माणूस मोठा बनतो. तुम्ही समाजात बघा, जे लोक स्वार्थी असतात, जे स्वतःचाच विचार करत असतात, त्यांना फार कोणी मानत नाही, पण सेवा करणारी माणसं मोठी होतात. जे दुसऱ्यांसाठी दानधर्म करतात, लोकांना मदत करतात, अशा लोकांचंच नाव घेतलं जातं. कारण त्याच्यामध्ये काय होतं, त्यांना एक तर समाधान, आनंद मिळत असतो आणि बाकीच्या लोकांना असं वाटतं तर हे काहीतरी करत असतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, देणं, दानधर्म करणं किंवा लोकांना मदत करणं किंवा आपल्या परीने आपण गरीब जरी असेल तरी आपल्याला कोणाला तरी काहीतरी मदत करू शकतो. काहीतरी म्हणजे पैशाचीच मदत केली पाहिजे असा त्याचा अर्थ नसतो, लक्षात घ्या. मग अशा वेळी काय होतं माहिती का, जेव्हा तुमची श्रद्धा असते आणि विश्वास असतो ना, लक्षात घ्या, तर त्यावेळेला आपला जो नैसर्गिक आपल्याला आनंद मिळत असतो. आणि जेव्हा एखादे काम तुम्ही करत असतात किंवा एखाद्याने आपल्याला पैसे दिले अडचणीच्या काळामध्ये किंवा मुलीच्या लग्नामध्ये एखाद्याने आपल्याला मदत केली तर आपण म्हणतो नाही बाबा तुझे आयुष्यभर मी उपकार मानेल. हे ऋण व्यक्त करणं म्हणजे याच्यात सुद्धा स्वतःचं एक समाधान असतं, कोणाबद्दल तरी आपण हे करणं. तर अनेक लोक असतात त्यांना काही देणं घेणं नसतं, कोणाचे ऋण नाही. अनेक लोक त्यांना सुरुवातीच्या काळात बघा लोक मदत करतात, त्यांना जाणीवच राहत नाही. ती जेव्हा मोठी होतात त्यांना सुरुवातीचा काळच आठवत नाही आणि मग ती लोक पुन्हा एकदा जेव्हा संकटात आणि अडचणीच्या काळात सापडतात तेव्हा त्यांना सर्व आठवतं. पण मित्रांनो हे असं होतं बरं का, जे लोक एखाद्याने केलेल्या मदतीचं जाणीव ठेवत नाही, हे करत नाही आणि आयुष्य जीवन बदललं की लोकांना विसरायला लागतात ना मित्रांनो, त्या लोकांचा काळ, त्यांची परिस्थिती प्रचंड बदललेली असते आणि बिघडलेली असते विशेषतः, लक्षात घ्या. त्यामुळे काय होतं माहिती का, जेव्हा आपण असं कोणाचे तरी देवाचे उपकार मानतो किंवा नैसर्गिक शक्तीचे उपकार मानतो किंवा आई वडिलांचा आशीर्वाद मानतो ना मित्रांनो, त्यावेळेस काय होतं की माणसाच्या मनाची शक्ती वाढलेली असते. आणि तुम्हाला माहिती, माइंड पॉवर जर वाढेल, मनाची शक्ती जर वाढली तर बऱ्याच गोष्टी असतात. सकारात्मक ऊर्जा असेल, मनाची शक्ती वाढली असेल तर त्या माणसाला, आणि त्यातल्या त्यात जर तुमचा सिक्स्थ सेन्स जागृत असेल तर मग तुम्ही म्हणतो ना, मग आपण म्हणतो सिद्धी प्राप्त झालेली आहेत वगैरे वगैरे, अशा घटना घडायला लागतात. निसर्गात मी तुम्हाला प्रत्येक अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अशी शक्ती आहे आणि ते मोठमोठ्या शास्त्रज्ञांनी, सायंटिस्ट ते मान्य केलेली आहे, पण ती काय होतं सिद्ध करता येत नाही. असे कितीतरी अजून गोष्टी अशा आहे का ज्याचा शोधच लागलेला नाही आणि भविष्य काळात जेव्हा अशा गोष्टीचा शोध लागेल आणि कारण काय होतं, आज अलीकडचं तंत्रज्ञान वाढत चाललेलं आहे, हळूहळू कधीतरी त्या गोष्टीचा जेव्हा शोध लागेल तेव्हा आपल्याला त्या गोष्टी समजतील. तोपर्यंत ज्याला कोणाला श्रद्धा समजायची असेल, अंधश्रद्धा समजायची आहोत, ज्याचा त्याचा वैयक्तिक पातळीवर, हे काय माझे वैयक्तिक मत आहे, ते अभ्यासातून आणि अनुभवातून आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो काय होतं माहिती आहे का, सिक्स्थ सेन्स तुमचा जर वाढला, म्हणजे तुम्हाला मी सांगितलं जेव्हा कधी वाढेल तुमचा सिक्स्थ सेन्स, जेव्हा तुमची कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढेल, तुमच्या मनाची शक्ती वाढेल, लक्षात घ्या, तेव्हा तुमचा सिक्स्थ सेन्स वाढल्यानंतर, मनाची शक्ती वाढल्यानंतर तुमच्या काही पॉझिटिव्ह घटना घडायला सुरुवात होते, तुम्हाला सिग्नल मिळायला सुरुवात होते, काही संकेत तुम्हाला मिळत असतात. आणि नैसर्गिकरित्या जर आपल्याला आनंद मिळवायचा असेल मित्रांनो तर आपल्याला काहीतरी द्यायला शिकलं पाहिजे, कोणाचे तरी उपकार आपण मानायला पाहिजे आणि कोणाला तरी दुसऱ्याला मोठेपणा दिला पाहिजे. तुम्ही बघा खूप मोठी मोठी लोक आहे, म्हणजे एखादी चांद्रयान मोहीम असेल किंवा एखाद्या मोठ्या सायंटिस्टनं काम केलेलं असेल तर ते सगळं श्रेय स्वतःकडे कधीही घेत नाही. मोठ्या व्यक्ती कधीही स्वतःकडे श्रेय घेत नाही. ते म्हणतात हा तुमचे प्रेम, तुमचे आशीर्वाद, हे जेव्हा लोक सांगत असताना मित्रांनो तेव्हा त्या लोक आयडेंटिफाय होतात, ते मोठी मानतात, कारण त्यांच्याबद्दलचं मत लोकांना. साधा शेतकरी बघा, जेव्हा धान्याचं उत्पादन होतं तेव्हा धान्याच्या राशी लागतात तेव्हा सुद्धा थोडंसं धान्य बाजूला काढून तो त्याची पूजा करत असतो. त्याला काय ते अन्नधान्याचा पुरवठा व्हावा, लक्षात घ्या, अन्नधान्याचं उत्पादन भविष्यात आहे असं होत राहावं. आणि मी जे पूजन करत असतो तर अशाच प्रकारच्या माझ्या घरामध्ये कायम देवाचे उपकार राहो किंवा देवाची माझ्या घरावर कृपा राहो, असा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. सुख, शांती आणि समृद्धी मिळवायची असेल, लक्षात घ्या, तर आपल्याला काहीतरी देण्याच्या किंवा जसं आपण म्हणतो ह्या गोष्टी करायला लागतात. अनेक लोक म्हणतात कशाला हे सगळं करतात, पत्रिका कशाला आपण ठेवतो. आता पेढे वाटणं हा आनंद ह्या दृष्टिकोनातून बघतात. नाही आता मला आनंद झाला म्हणून पेढे, अलीकडे आपण काही झालं म्हणजे पार्टी द्या आम्हाला, हे सगळ्या गोष्टी. मेन उद्देश असा आहे की काहीतरी देत राहिलो आपण लोकांना तर आपल्याला आनंद मिळत असतो, मनाची पॉवर आपली वाढत असते, आपली सकारात्मक ऊर्जा वाढत असते. याचा अर्थ असा असतो की ज्या गोष्टी मी काहीतरी करतोय, मी काहीतरी देतोय, हे फिलिंग आपल्याला येत असतं, लक्षात घ्या. आणि माणूस मानसिकदृष्ट्या सक्षम बनत असतो, सकारात्मक त्याची ऊर्जा वाढत राहते आणि त्याला त्याचा फायदा होत असतो. म्हणून मित्रांनो, जर कधी हा प्रश्न सगळ्याच बाबतीत सगळ्यांना रोज व्यवहारातला प्रश्न आहे का, त्यामुळे जर केव्हा कोणतंही काम झालं तर लोक पेढे का वाटतात किंवा देवाला लग्नाच्या अगोदर पत्रिका का वाहतात, लक्षात घ्या, किंवा लोक दानधर्म का करतात. आपण साधा दिवट्या देव कार्य करतो तेव्हा आपण दिवट्या किंवा हे सगळं करत असतो, कारण आमच्या घरावर सुख समृद्धी या निमित्ताने अन्नदान वगैरे करतात, लक्षात, दिवट्या उजळतात वगैरे, अशाच प्रकारची रोशनी, अशाच प्रकारची एनर्जी आमच्यामध्ये राहो. काहीतरी देण्याची कृपा कला आहे, ते निसर्गाकडनंच आपण शिकलेलो आहोत, लक्षात घ्या. तशा प्रकारचं हे सगळे प्रश्न आहेत आणि असे प्रश्न अनेकांना पडत असतात, म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आला. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.